मनोज जरांगे पाटील आणि अंजली दमानिया यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता, जातीय तेढ निर्माण होईल असं वक्तव्य केल्यामुळे लातूर जिल्ह्यातील किनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या प्रकरण सध्या चांगलं चर्चेत आलेलं आहे आणि या प्रकरणाचा मास्टरमाइंड मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड असल्याचा आरोप केला जात आहे आणि या प्रकरणावरून मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून सातत्यानं केली जात आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ राज्यात ठिकठिकाणी निषेध मोर्चे काढले जात आहेत. परभणी येथील मोर्चात मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांना इशारा दिला होता, तर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्या कार्यकर्त्यांकडून माझा मानसिक छळ सुरू असल्याचं म्हटलं होतं आणि त्यानंतर मुंडे समर्थक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालेलं होतं. आता मनोज जरांगे पाटील आणि अंजली दमानिया यांच्या विरोधात किनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूरपणे झालेली हत्या निषेधार्ह आहे आणि या घटनेतील दोषींवर कडक कारवाई झाली पाहिजे. मात्र या घटनेचा आधार घेत मनोज जरांगे आणि अंजली दमानिया हे सातत्यानं वंजारी समाजावर टीका करत आहेत. समाजाचे नेते धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यावर आरोप करत आहेत आणि एवढंच नाही तर समाजातील अधिकारी कर्मचारी यांना लक्ष्य केलं जात आहे. वंजारी समाजाबद्दल जातीय तेढ निर्माण होईल असं वक्तव्य केलं जात आहे आणि त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, अशा स्वरूपाची तक्रार किशोर गंगारामजी मुंडे यांनी लातूर जिल्ह्यातील किनगाव पोलीस ठाण्यात दिली आहे आणि त्यानुसार मनोज जरांगे पाटील आणि अंजली दमानिया यांच्या विरोधात किनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कलम 352, 351(2), 351(3) आणि 35 नुसार अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, SBN Marathi.